नमस्कार, आज आपण आहे साताऱ्यामध्ये. साताऱ्यातल्या जिल्हा परिषद या मैदानावर आपल्या महिला बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री त्याचा स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. आपण पाठीमागं बघतोय या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या आणि अ, आपल्या ग्रामविकास व पंचायत राज विभाग उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या माध्यमातून या ठिकाणी ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांच्या कर्तृत्वाचे व कौशल्याचे आणि उत्पादित मालाचे प्रदर्शन आणि विक्री या ठिकाणी अ, ब स्टॉलचं या ठिकाणी भरवण्यात आलेले आहेत. आपण या ठिकाणी बघ पाहतोय अ, महिलांची गर्दी आज या ठिकाणी होते. आज शनिवार सुट्टीचा दिवस असल्यामुळं शनिवार आणि रविवार आज अ, खूप या ठिकाणी महिला अ, त्यांच्या घरातले कुटुंबीय आपल्या मुलांनासुद्धा या ठिकाणी घेऊन येतात. आणि आपण आता आज जाऊन बघणार आहे ज्या महिलांनी या वस्तू तयार केलेल्या आहेत प्रदर्शनामध्ये त्याची या ठिकाणी विक्री कशा पद्धतीने होते, त्यांनी केलेले अ, जे माल आहेत तो तो सुद्धा आपण बघूयात. चला आतमध्ये. आपण सुरुवातीला या ज्या स्टॉलवर स्टॉलवर आलेलो आहे स्कायलाईन स्वयंसहायता महिला समूह याच्या सौ स्वाती सुभाष जगताप आपल्याबरोबर आहेत. या मलवडी तालुका माण या ठिकाणून आलेले आहेत. आपण त्यांना विचारूयात की या ठिकाणी नक्की आपण व्यवसाय कसा चालू केला आणि आत्ता या ठिकाणी जो त्यांनी स्टॉल टाकलेला आहे त्या संदर्भात त्यांच्याकडून माहिती घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
आपण या ठिकाणी स्टॉल जो टाकलेला आहे त्यामध्ये स्वतःची निर्मिती ही आपली आहे का?
हो हो, आम्ही स्वतः बनवतो.
म्हणजे आपला समूह किती महिलांचा आहे का आपण स्वतः वैयक्तिक अ, त्या तयार करता?
नाही, दहा महिलांचा समूह आहे.
बरं बरं, ओके. मग या दहा महिला तुम्हाला सपोर्ट करतात?
हो हो.
तुम्ही कुठून आलाय?
वरकुटे मलवडी.
मग या ठिकाणी जो श- कालपासून जे शुभारंभ झाला, ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
हा, छान आहे.
या ठिकाणी अ, माण तालुक्यातून या या ठिकाणी आपल्याला अ, स्टॉलसाठी साताऱ्यामध्ये आलेले आहेत. आपण पुढचा गट घेतोय. या ठिकाणी विद्यानिधी गृहोद्योग अ, तालुका खटाव इथले आहेत. काय सांगाल स्टॉल संदर्भात?
नमस्कार. शासनाने हे स्टॉल जे त- हे केलेत, आमच्यासाठी उपलब्ध केलेत, त्यामुळं आम्हाला सुद्धा आता उमेद या ह्याच्यातून उमेद आले की आपण काय ना काय तर व्यवसाय केला पाहिजे उमेदच्या संदर्भात. आणि आमचा जो माल गाव पातळीवरून जात नव्हता, असे स्टॉल उपलब्ध केल्यामुळं आमचा माल इथून अ, सगळ्या अ, म्हणजे जनतेपर्यंत पोहोचला जातोय आणि आम्हाला ऑनलाईन मार्केटिंगसुद्धा आता ह्यामुळे उपलब्ध व्हायला लागले. त्याबद्दल आम्ही उमेदचं धन्यवाद.
बेस्ट, छान.
या ठिकाणी दुसरा पुढचा गट आहे. आपण तुमची अ, गटाची माहिती आणि तुम्ही स्टॉल टाकला त्या संदर्भात थोडी माहिती.
अ, माझे नाव जयश्री शिवाजी जामदाडे. मी नायगावमध्ये I C R पीचं काम करते आणि मी स्व हे केलं आहे, स्टॉल जो लावला आहे तो सावित्रीमाई लाकडी तेल घाणा आणि फूड्स मिल याची अ, संपूर्ण माहिती मला उमेद अभियान आणि अ, कृषी विभागाकडून मिळाली. माझं स्वतःचं हे जे प्रोडक्शन केलं आहे मी जे ते पस्तीस टक्के अनुदानातून अ, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतून आणि याला स पूर्ण सपोर्ट सगळा उमेदनी केला आहे आणि उमेदमुळं आज मी जे आहे ते आज फक्त उमेदमुळेच आहे. आज फ- संपूर्ण सगळं माहिती त्यांनी आम्हाला इथपर्यंत म्हणजे दिली आजपर्यंत आणि आज सगळं एवढं सगळं खूप छान नियोजन केलं आणि माझं चांगला सेल होतोय आणि या अ, स उमेदमुळं मी आज जवळजवळ पार पुणे, मुंबई, प पंजाब, दिल्लीपर्यंत आज सगळा माझं तेल जात आहे आणि खूप चांगलं मा ह्याच्यातून सेल होतोय आणि मार्गदर्शन हे झाले आणि माझी चांगली विक्री पण होते आणि चांगले ग्राहकसुद्धा मला भेटून आज जवळजवळ मी उंच भरारी घेतली आणि खूप छान असं व ह्या उमेदमुळं मी उंच उंच भरारी घेत मोठी उद्योजिका सुद्धा झाली आणि काल मला पुरस्कार पण भेटलेला आहे त्याचा.
बरं, अभिनंदन करतो. तुम्ही नायगावचे आहे, सावित्रीबाई फुलेंचं ज्या ठिकाणी गाव आहे तिथून तुम्ही आलेला आहे. खरोखरच सावित्रीच्या लेकी काय करू शकता त्याचं उदाहरण या ठिकाणी सावित्रीमाई लाडकी तेलघाण आणि फूड्स मिल अ, त्यात त्यांचं आहे. खरोखरच अभिमानास्पद ही गोष्ट आहे.
आणि सर एक आज मी एक स्वतः उद्योजक असून मी दहा उद्योजिका तयार केलेल्या आहेत आणि याचं सर्व श्रेय आमच्या सुरज सरांना जाते आणि उमेदला जाते. सगळे मोठे सर असतील, स- मोरे मॅडम असतील आणि सर्व निकम सर असतील किंवा पुढे सर, हे सर्वांना ह्याचं श्रेय जाते.
रुपाली विजय घोलप. माझ्याकडे अ, शिंगाडा स्पेशल शेवई, शिंगाडा आणि केळीच्या पिठापासून उपवासासाठी बनवलेली शेवई, याच्यामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीनयुक्त आहे, याच्यामुळे पित्त होत नाही. आणि माझ्या गटाचं नाव श्री गणेशा आहे आणि अ, उद्योगाचं नाव पण श्री गणेशा गृह उद्योग आहे. आमच्याकडे अ, म्हशीच्या दुधाचा पेढा मिळतो. हा पाव किलोचा गोळा आहे, स चुलीवरच तयार करतो आम्ही आणि तो विकतोय. धन्यवाद.
अ, नमस्कार, माझं नाव तनुजा सचिन धुमाळ. अ, मी कारवेच आहे, कराड प्रभाग आहे आमचा. आणि अ, आम्ही अ, सेंद्रिय उत्पादक गट, सेंद्रिय शेतीचा उत्पादक गट तयार केलेला आहे. यामध्ये वीस महिला आहेत. वीस महिला त मिळून आम्ही हा अ, नवीन घनजीवामृत, जीवामृत संजीवक आणि अ, निमास्त्र तयार केलेला आहे. आणि हे आम्ही अ, वाप म्हणजे निमास्त्र आहे याचा चांगला रिझल्ट आहे, घनजीवामृतचा पण चांगला रिझल्ट आहे आणि ह्या आता नवीन प्रोडक्ट आहे ह्याला पण चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे लोकांकडून. आणि आम्ही महिलांनी म्हणजे वीस वीस महिला मिळून सगळ्यांनी तयार केलेला आहे, त्यामुळं आम्हाला चांगलं मार्केट पण मिळतं आहे. आणि उमेद अभियान महत्त्वाचं उमेद अभियान राहिलेलं आहे. आम्ही उमे उमेद अभियानमुळे आम्हाला एक उमेद मिळालेली आहे की महिलांनी काहीतरी करून दाखवलं पाहिजे आणि स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या पायावरती उभं राहून महिलांना घर घर बसल्या काम मिळालेलं आहे. आणि यातून आम्ही
बेस्ट बेस्ट, छान, तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करा. पुढे.
या ठिकाणी आता आपण जो आलेलो आहे त्या ठिकाणी बासुंदी अ, चहा हा खूप फेमस आहे. खरं तर सांगायला मला या ठिकाणी आवडेल की अ, गेल्या अ, तीन मार तीन तारखेला आपल्या अम, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्यांनी सुद्धा या चहाची चव चाखलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नक्की ह्या चहा चहाचं विशेष काय.
नमस्ते, मी सुजाता म्हेत्रे, क्षेत्रमाहुली येथे राहते आणि अ, मला पण सांगायला अभिमान वाटतो की सी एम साहेबांनी आमचा चहा सावित्रीबाई फुले जयंतीला आले होते नायगाव येथे खंडाळा तालुक्यात. तिथं चहाची टेस्ट घेतली आणि प्रतिक्रिया दिली की ताई, चहा खूप सुंदर आहे. आणि आज सुद्धा शिवेंद्र बाबांनी सुद्धा चहा घेतला, मनोजदादा घोरपडेंनी चहा घेतला, त्यांनाही चहा आवडला. से कलेक्टर साहेबांनी सुद्धा चहा घेतला. सर्वांना चहाची टेस्ट खूप आवडली.
तुम्ही तुम्ही ह्या व्यवसायामध्ये कसं आला त्या संदर्भात थोडंसं सांगा.
अ, यापूर्वी माझं टेक्निकल इन्स्टिट्यूट होतं, पण लॉकडाऊननंतर थोडीशी अ, परिस्थिती बदलली. थोडे दिवस आम्ही वाट बघितली की परिस्थिती पूर्ववत होईल, पण तशी आमची काही परिस्थिती बदलली नाही. त्यामुळं आणि मुलांचे शिक्षण पण सुरू होते, उच्च शिक्षण सुरू होते, त्यामुळं आम्हाला पर्यायी इन्कम सोर्स बघणं गरजेचं होतं. म्हणून आम्ही अ, रोजच्या गरजेसाठी लागणारा असा एखादं प्रॉडक्ट तयार करावं की जे सर्वसामान्य लोकांना परवडणारं असेल आणि रोजच्या वापरासाठी असेल, म्हणून आम्ही ह्या प्रॉडक्टकडं हे प्रॉडक्ट चूज केलं. आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ नव्वद टक्के लोकांच्या जवळ चहा दिवसाची सुरुवात चहाने होते, म्हणून आम्ही हे अ, चहाचं प्रॉडक्ट ए वन बासुंदी चहाचं प्रॉडक्ट चूज केलं.
आजी नमस्कार. आजी गाव कुठलं?
काढणे.
तर तुम्ही काय घेऊन आलाय?
पापड.
बरं, कुणी तयार केले ते?
सुन ना.
आज सुनबाई कुठे आहेत आपल्या?
सुनबाई उद्या येईल की.
बरं बरं, हे दाखव.
धार देत नाही.
बरं, म्हणजे घरचं काम सुद्धा असतं. म्हैशीची गाईची धार आहे का?
तर तर धार आहे तर.
मग तुम्ही सांगा काय काय ते.
पापड आहे, ती कुरवडे आहे आणि तिखट आहे.
ठीक आहे.
माहिती द्या जरा. आपण या ठिकाणी आलेलो आहे. अ, या ठिकाणी खटाव बुध या ठिकाणचा जो स्टॉल आहे विकास हायटेक नर्सरी, अ, त्याच्या या ठिकाणी संचालिका बसलेल्या आहेत. खरं तर अ, आपण या ठिकाणी स्टॉल म्हटलं की खाद्यपदार्थ बघतो, पण या ठिकाणी एक नाविन्यपूर्ण त्यांनी या ठिकाणी अ, चांगल्या प्रतीच्या आंब्याचं वाण या ठिकाणी आणलेलं आहे. त्यांनाच विचारूया याबद्दलची माहिती. तुम्ही हा कन्सेप्ट कसा नक्की निवडला?
म्हणजे कसं आहे, मला ह्या झाडाची खूप आवड होती आधी सुरुवातीपासून. मग आम्ही सुरुवातीपासून घरी तयार केली झाडं, सुरुवातीपासून घरी तयार केली झाडं आणि मग कलम वगैरे करून ते झाडं तयार करून मग एकदम क्वांटिटी वाढवली, पाच हजार आठ हजार असं.
मग आता याला खप वगैरे इथं चांगल्या पद्धतीने आहे?
हो, खूप छान आहे स्कोप. कालपर्यंत तर आज पण आहे चांगला. म्हणजे मला वाटलं होतं.
या ठिकाणी आपल्याला अ, स्वामी समर्थ कुकीज अ, आणि या ठिकाणी जे दुसरं Prabhavati milk and milk product उमेदच्या अंतर्गत आपण बघतोय. अ, तारगाव अ, दुर्गवाडी या ठिकाणचा हा स्टॉल आहे. त्यांच्याशी आपण आत्ता चर्चा करतोय. या ठिकाणी तुम्ही जो व्यवसाय चालू केला त्या संदर्भात तुमची माहिती द्या.
अ, व्यवसाय चालू केला.
तुमचं नाव पहिल्यांदा.
हां, सॉरी, माझे नाव अश्विनी दीपक यादव. माझे नाव अश्विनी दीपक यादव, मुक्काम दुर्गावाडी. अ, मी व्यवसाय केला चा चार वर्ष झाले व्यवसाय चालू केला हा. लॉकडाऊनची कृपा की नवीन नवीन व्यवसाय चालू करण्यासाठी संधी मिळाली आणि आता छान चालला आहे व्यवसाय.
तुमचे प्रोडक्ट कुठले कुठले आहेत?
अ, आमचे दूध मिल्क प्रॉडक्ट आहेत सगळे, श्रीखंड, आईस्क्रीम, बासुंदी, अ, पनीर, आम्रखंड, प्लस कुल्फी वगैरे पण आहे.
तुम्ही स्वतः ते प्रोडक्शन करता?
हो हो, स्वतः करते.
म्हणजे ह्या ह्या व्यवसायामध्ये पडायची तुम्हाला संकल्पना कुठून आली किंवा ती स्टार्टअप तुमचा कुठून झाला?
आपलं दूध डेअरी आहेच तर मग आपण का नाही करू शकत, <laughs> म्हणून तो केला आम्ही.
बरं, ठीक आहे. अ, आपण या ठिकाणी जे नवउद्योजक आपण घडताना बघतोय किंवा आपल्या घरातला जो व्यवसाय आहे तो आपण कशा पद्धतीने त्याला मार्केट, बाजारपेठ आपण त्याला मिळवू शकतो, हे एक चांगलं उदाहरण आपल्याला उमेदच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आणि खरोखर लॉकडाऊनच्या नंतर म्हणजे ज्यावेळेस कोविडचा मोठं ज्यावेळेस संकट आलं त्यावेळेस प्रत्येकानं आपापला व्यवसाय हा कुठला असावा, आपण आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे, ह्यासाठी प्रत्येकानं एक प्रयत्न केला आणि त्याचा रिझल्ट आज आपण इथं या ठिकाणी बघतोय. खूप असे स्टॉल आहेत अजून पुढं. अ, आज शनिवार असल्यामुळं या ठिकाणी जे पर्यटक असेल किंवा येण्यासाठी अ, घरातली सगळे अ, कुटुंब, पूर्ण कुटुंब या ठिकाणी गर्दी आपल्याला दिसते. आपण प्रत्येक स्टॉल या ठिकाणी अ, त्यांची माहिती घेऊ शकत नाही, पण अ, ज्या ठिकाणी गर्दी जास्त नसेल त्या ठिकाणची आपण नक्कीच माहिती घेऊन अ, आम्ही तुमच्या प्रेक्षकांपर्यंत ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी आपल्याला अ, खांडेवाडी तालुका माण या ठिकाणची आपल्याला ज्वारी आणि बाजरी या ठिकाणी आपल्याला एक वेगळं पण काहीतरी दिसतंय. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात की आपल्या गटाचं नाव आणि आपण हा व्यवसाय नक्की कसा चालू केला आणि त्यामध्ये ज्वारी आणि बाजरीची आपण स्टॉल ठेवली आहे, त्याचा काय उद्देश आहे?
आमच्या गटाचं नाव विठ्ठल स्वसहाय्यता समूह आणि बाजरी आहे ती आमच्याकडं प्युअर सेंद्रिय आहे. त्याला आम्ही रासायनिक काहीसुद्धा वापरत नाही.
बरं बरं
आम आमच्या
मग त्याला मार्केट आता तुम्ही स्टॉलमध्ये इथं ठेवलेलं आहे, मानिनी जत्रेमध्ये ठेवलेलं आहे, मग का त्याला बाजारपेठ आहे, चांगले गिऱ्हाईक येते त्याला?
हो, चांगलं गिऱ्हाईक येतं आहे, सेंद्रिय म्हणून जातं आहे.
बरोबर. म्हणजे या ठिकाणी तुमचा जो उद्देश आहे की तुम्ही खाद्यपदार्थाबरोबर जी ज्वारी आणि बाजरी लागते ती जो ठेवलं, दुसरीही काय तुमचं आहे?
ही तेल आहे, लाकडी घाण्यावरचं तेल.
बरं बरं ओके. हे स्वतः तुमच्या गटाच्या माध्यमातून
गटाच्या माध्यमातूनच बनवलं.
किती महिला आहेत तुमच्या गटामध्ये?
दहा.
खूप छान पद्धतीनं हे आहे. आपण करा, चालू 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 ठेवा, चालू.
आणि सर आमचं हे आहे सर, आमचं ही दशपर्णी अर्क जीवामृत आहे. आम्ही कृषी सखी हे करतो. कृषी सखीच्या ह्याच्यात शेताला रासायनिक खतं अजिबात वापरत नाही, ही वापरतो. दशपर्णी अर्क, जीवामृत ह्याच्या फवारण्या करतो आम्ही.
या ठिकाणी दुसरा जो गट दिसतोय आपला साताऱ्यामधला आहे समर्थनगर, सई उत्पादने. आणि जो आपण बघतोय तर महिलांच्या ज्या वस्तू लागतात, महिलांची कपडे असतील, त्यांचं या ठिकाणी स्वतःचं प्रोडक्शन दिसतंय आणि या ठिकाणी महिलांची सुद्धा गर्दी आहे. आपण त्यांना जास्त डिस्टर्ब करणार नाही, त्यांच्या वेळेनुसार आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात.
किती तोंडात घातलं तरी कुरकुरीत लागते त्या. एकदम म्हणजे कुरकुरीत लागतात खायला. नाही, खरंच छान आहे ते.
मॅडम नमस्कार. खरं तर आता मी स्टॉलमध्ये प्रत्येक ठिकाणी बघितलं तर खाद्यपदार्थ जास्त दिसले, पण या ठिकाणी हे जे परकर आहेत किंवा ज्या गोष्टी तुमच्या सई उत्पादने म्हणून तुम्ही जे काम करताय, तुमची माहिती आणि तुमच्या व्यवसायाची आम्हाला माहिती द्या.
अ, नमस्कार सर, अ, मी अनिता भोसले, सई स्वयंसहाय्यता समूहातून अध्यक्ष म्हणून काम करते आहे आणि आपलं परकरचं गारमेंट आहे. तर आपल्या गारमेंटमध्ये दहा महिला काम करतात आणि आपला माल हा होलसेलमध्ये अ, सातारमध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये पूर्ण सगळ्या दुकानांना होलसेलमध्ये टाकला जातो. आणि आज इथे खूप छान उमेदमुळे आम्हाला एक मार्केट मिळालेलं आहे, प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, त्यामुळे उमेदचे मी आभार मानते.
ह्या व्यवसायामध्ये तुम्ही सुरुवात करत असताना ह्याला तुम्हाला कशापासून तुम्ही व्यवसायामध्ये यावं असं तुम्हाला वाटलं?
अ, माझा पहिला फॅशन डिझायनिंगचा हे होता की ब्लाऊज शिवणं, ड्रेस शिवणं आणि त्याच्यानंतर थोडासा त्रास व्हायला लागल्यानंतर मग मी ठरवलं की आपण अ, आता शिवण तर करू शकत नाही, मग एक वेगळं क्षेत्र निवडावं म्हणून मी परकर गारमेंट सुरू केलं. आणि त्याच्याचबरोबर कापडी बॅगही आम्ही सुरू केलं.
मग हे करत असताना तुम्हाला कुटुंबाची सुद्धा तुम्हाला साथ मिळते किंवा कशा पद्धतीने तुम्हाला अ, सगळ्यांची साथ अ, मिळते का?
अ, हो सर, यामध्ये मला माझ्या मुलांची, मिस्टरांची, अ, नातेवाईकांची, तसंच अ, मैत्रिणींची आणि तसंच उमेद अभियान आणि बाकीच्या सगळ्यांचीही साथ छान मिळाली मला सर.
अ, नक्कीच अ, खरोखरी वाखाणण्याजोगी गोष्ट आहे की एखादी गोष्ट आपण घरामध्ये करत असताना त्या ठिकाणी कुटुंबाची सुद्धा जर आपल्याला साथ मिळाली तर अ, चांगल्या पद्धतीने आपण व्यवसाय बघ अ, करू शकतो, हे आपल्याला पुढं दिसतंय. अजून खूप सारे स्टॉल आहेत खाद्यपदार्थाचे आहेत, त्याचबरोबर आता या ठिकाणी दुसरे दिसतोय हळद पावडर. अ, आपण कुठून आलाय?
कोरेगाव तालुक्यातून कोलवडी गावामधून.
बरं, ओके. आपल्या व्यवसायाची माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव नीता राहुल भोसले. मी कोलवडी गावातून, या छोट्याशा गावातून आले आहे आणि आपलं उत्पादन जे आहे स्वतः हळद प्रोडक्ट करणे आणि प्रोड्यूस करणे, त्यानंतर त्याचं उत्पादनामध्ये रूपांतर केलेलं आहे. महिला बचत गटातूनच मी हे काम करते आणि मला इथे येऊन खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे मला एवढं वाटलं नव्हतं की चांगला रिस्पॉन्स मिळेल, पण खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळाला, त्यामुळे धन्यवाद.
ओके, बेस्ट. तुमची अ, कुरकुरीत चकली आहे, त्यावर तिळगुळाचे लाडू आहेत.
चकली, तिळगुळाचे लाडू आहे, डिंक लाडू आहे.
हां,
नमस्कार, मी सुवर्णा विजयकुमार भैटे. माझं सोनके गाव आहे. राधाकृष्ण बचत गटातून काम करते. स्वतःचं वैयक्तिक प्रोडक्ट आहे. आता माझ्याकडे डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स खजूर लाडू, शेंगदाणा वगैरे असे पौष्टिक आणि सकस असलेले लाडू मिळतात. आणि मला इथे येऊन खूप छान वाटतंय. मला रिस्पॉन्स पण चांगला भेटला आहे आणि मार्केटिंगसाठी खूप उमेदनी म्हणजे प्लॅटफॉर्म उभा करून दिला आहे. Thank you.
best best, छान छान.
आम्हाला त्या बोलायला चान्स असेल तर द्या. नमस्कार, बोलू. नमस्कार नमस्कार, मी अर्चना विनोद चव्हाण पाटण तालुक्यातून आलेली आहे. उमेद उमेदमुळं मला व्यवसायाची जी काही उत्सुकता वाढलेली आहे, माझा एवढा फायदा झालेला आहे उमेदमुळं की मी आज शून्यातून उभी राहिलेली आहे. आज जर घरात चूल आणि मुले हे करण्यापेक्षा आज मी उमेद गटात आल्यामुळं मला कोणकोणता व्यवसायाची माहिती पडली. मी त्या व्यवसायापासून थोडी थोडी माझ्या आयुष्यातली जीवनातली प्रगती खूप झाली. त्यामुळं मी मनापासून उमेदचे आभार मानते.
स्टॉल खूप आपले बघून झाले. त्यानंतर पुढचा जो टप्पा येतोय अ, त्या ठिकाणी आपल्याला खाद्यपदार्थाचे स्टॉल दिसत आहेत. तुम्ही साईडला बघू शकता, खाद्यपदार्थासाठी खूप जण तुट तुट तुटून पडले आहेत. अ, गर्दी खूप आहे. अ, बसायला सुद्धा चांगली व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक महिला बचत गटानं अ, या ठिकाणी काही ना काहीतरी वस्तू तयार करून त्यांनी अ, ठेवलेली आहे आणि त्याचा आस्वाद इथले जे पर्यटक आहेत ते ते घेत आहेत. आपण इथल्याच एका अ, दुसऱ्या स्टॉलपाशी आपण जाऊयात, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की नक्की अ, त्यातली चव सुद्धा आपण चाखूयात. आपण अ, इथे एक स्टॉल आहे अ, दिव्यांका स्नॅक्स अँड कुकीज. आपण त्यांच्याशी आपण गाठ घेऊयात की काय नक्की अ, त्यांची स्टॉल नक्की कुठला आहे. अ, नमस्ते.
नमस्ते सर, आपला गोव्याची ट्र नमस्ते, मी मेघा धनंजय कुंभार, अ, श्रीकृष्ण महिला बचत गट क्षेत्र माहुली. आम्ही पहिल्यांदाच एक स्नॅक्सचा स्टॉल लावलेला आहे. आपले नेहमीचे कुकीज असतात अ, गुळतुपातले, त्याच्यासोबतच आम्ही हा कुकीजचा स्टॉल लावलेला आहे. ह्याच्यामध्ये गोव्याची ट्रेडिशनल रेसिपी.
चिकनची ग्रेव्ही, ऑमलेट आणि पराठा असं आहे. चिकन रस्सा ऑमलेट म्हणतात त्याला. आणि त्यासोबत हा एग रोल आहे, ऑमलेट रोल पण आहे. तर तुम्ही स्नॅक्स म्हणून हे नॉनव्हेज रेसिपी ट्राय करू शकता. खूप छान आहे, एक वेगळी टेस्ट आहे. तर नक्की या. आमचा स्टॉल नंबर आहे बावीस. Thank you.
अ, तुम्ही या ठिकाणी स्टॉलची सुरुवात केली, आम्हाला ऐकायला आवडेल की ह्याची सुरुवात नक्की कशी होती?
खूप छान होती. पहिल्यांदा स्नॅक्सचा आहे, तर अ, कसा रिस्पॉन्स मिळतोय तर कालपासूनच सुरू झालं आहे आणि एक नवीन इनोव्हेटिव्ह डिश आहे, महाराष्ट्राच्या बाहेरची डिश आहे आणि आम्ही एक ऑथेंटिक टेस्ट द्यायचा प्रयत्न केला, तर लोकांना आवडतंय आणि सगळ्यांनी त्याचे आस्वाद घ्यायचा. Thank you.